58 आहे, म्हणजे जवळपास 8-9 किलो वजन कमी झालेलं आहे तिचं, अराउंड 8-9 किलो. 12 वाजता जेवणामध्ये ती काय घेते ती सांगेल तुम्हाला.
ज्वारीची भाकर, वरण, भात, बस.
अजून नॉनव्हेज?
नॉनव्हेज नाही, कधी मधी, रविवार, मंगळवार.
अरे परी नमस्कार कर, हाय कर सगळ्यांना, हाय.
नमस्कार.
बरं, तर आम्हाला बरेचसे जण कमेंट्समध्ये विचारत होते की कोमलताईचं वजन कसं कमी झालं, कोमलताईचं वजन कसं कमी झालं. तर हेच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी पहिले परीकडची चॉकी पाहून घ्या. परी चॉकी दाखव.
नाही काढली आईने, घेतली.
हो का? काल होता चॉकलेट डे आणि परीला आपण चॉकलेट वगैरे आणले होते, पण मी काही सेलिब्रेट नाही केला तसा. आणि उजेड थोडं कमी जास्त होतं कारण दरवाजा ओपन आहे, एकदा दरवाजा लावून घे कोमल, जेणेकरून उजेड कमी जास्त होणार नाही.
ही पडा ना.
हो, मी पकडतो तिला. या अशी अशी अवकाळी झाली आमची पोरगी. अरे बापरे, पडली. <laughs> तर काऊन असं करायली? मज्जा येते ना तुला? लाईट लाव ना, मज्जा येते ना? ऐ हिरोईनी, मज्जा येते का? हा, तर चला आता आम्ही कोमलचं नाही का daily रुटीन तुम्हाला सांगतो, ती काय फॉलो करते आणि तिनं किती वजन कमी केलं ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या अलीकडे थोडं. तर सर्वात आधी आपण काय करूया, कोमलचे आफ्टर आणि बिफोरचे फोटो बघून घेऊया. 3 महिन्यापूर्वी तिचे फोटो कसे होते आणि आता कसे होते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील बघा. आणि हे दोन्ही जे फोटो आहे मित्रांनो, हे आपण तेव्हाचा एक फोटो आहे जुना आणि एक आताचा आहे, त्यामध्ये तुम्हाला वेटचा जरा फरक दिसत असेल. आणि नॉर्मल ही कोमल बरीचशी बारीक दिसतीये. तर तिचं वेट कसं कमी झालं तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही म्हणा ओम दादा तू किती बोलतो, किती बोलतो, किती बोलतो, तर काय करणार, सवय झालेली बोलायची. बाकी कोमल मॅडम, तुम्हाला जरा वजन कमी झालं कसं वाटतंय?
चांगलं आहे जरा.
जरा काय, जरा काय.
वजन कमी, वजन कमी झाल्यावर आनंदच होतो ना.
आणि माझं जो वर्कआउट वगैरे चालू आहे ना, तर माझं काही एवढं वजन कमी होत नाही आहे, पण कोमलचं जास्त होत आहे. तर त्यामुळं बरेचसे लोक म्हणतात की तू वर्कआउट करतो तुझ्या बायकोला लागतंय असं. हां, ते बघ, तुझ्याकडे लक्ष दे. ठेवून दे बाळा, ठेवून दे, घेऊन ये, घेऊन ये. तर कोमलला जे वर्कआउट केले किंवा काय केलं ते सगळं शेअर करणार आहे मी. आम्ही 2 किंवा 2.5 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये एक ड्रिंक सांगितलं होतं तुम्हाला की कोमल ते घेते आणि तिने वजन कमी केलं होतं. तर ते ड्रिंक होतं धन्याचं पाणी. सकाळ सकाळी धन्याचं पाणी, धने उकळायचे, रात्री नाही भिजू घालायचे. 1 चमचा धने तुम्हाला गरम पाण्यामध्ये उकळायचे आहे, ते गरम पाणी थंड करायचं आहे आणि लागलीच तुम्हाला ते पिऊन घ्यायचं आहे. इथं व्हिडिओ दिसत असेल त्यामध्ये तसं दाखवते, तसंच करायचं आहे तुम्हाला.
थंड म्हणजे कोमट.
हो, कोमट करायचं आणि पिऊन घ्यायचं आहे. तर कोमल दररोज ते फॉलो करते एक 6 महिन्यापासून, परंतु 3 महिन्यापासून तिचं वेट जास्तच लॉस झालेलं आहे. तर तिचं किती वेट कमी झालं ते तुमच्यासोबत शेअर करतो. तर तिचं आधी वजन होतं 66 किलो आणि आता किती कोमल?
आता 58 झाले.
58 का 57 आहे?
58.
ओके, 58 आहे. म्हणजे जवळपास 8-9 किलो वजन कमी झालेलं आहे तिचं, अराउंड 8-9 किलो आपण 3 महिन्यामध्ये कमी केलेलं आहे. तर ते कसं केलं, काय केलं तुम्हाला ते सांगतोय. तर ती सकाळी काय करते, उठल्यानंतर ते धन्याचं पाणी जे आहे ते पिते. धन्यामुळं काय होतं, आपल्या पोटामध्ये थंड राहतं धन्यामुळं, आणि त्यामुळं आपलं वजन जे आहे ते म्हणजे दिवस कंट्रोलमध्ये होतं.
कंट्रोल.
म्हणजे कारण गरम पाणी मेन म्हणजे तुमच्या शरीरामध्ये गरम पाणी गेलं पाहिजे.
हो, मस्त आहे का? ओके. तर गरम पाणी मेन तुमच्या शरीरामध्ये गेलं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. आणि धने जे आहे तुमच्या पोटाला थंड ठेवता, जेणेकरून तुम्हाला जास्त भूक वगैरे लागणार नाही. आणि मी पण एक ड्रिंक सांगितलं होतं माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, तुम्ही बरेच लोकांना बघितलं असेल. तर ते शॉर्ट व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं ना, ती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी ती इकडं पोस्ट करेल परत एकदा.
जेवायचं
आणि त्याच्यानंतर ती काय करते, आंघोळ वगैरे करून येते. चहा तिनं बंद केलेला आहे पूर्णपणे, चहा प्यायचा नाही आहे तुम्हाला आणि गोडही खायचं नाही. गोड होईल तेवढं अवॉइड करायचं आहे आणि तळलेलं आणि गोड हे दोनच पदार्थ तुम्हाला अवॉइड करायचं आहे. आता त्या व्हिडिओला अशा कमेंट्स आले, मी प्रत्येकाला रिप्लाय नाही करू शकत, की धन्याचं पाणी पिल्यानंतर किती वेळानंतर चहा प्यायचा. अहो, तुम्हाला चहाच प्यायचा नाही आहे, चहा पूर्ण बंद करायचा. जर का तुम्हाला प्यायचा असेल तर ब्लॅक कॉफी तुम्ही पिऊ शकता, त्यानं तुम्हाला हां ब्लॅक कॉफी, टी नाही,
ब्लॅक टी हे पण येतं ना, ग्रीन टी ते वगैरे.
हां ग्रीन टी आणि ब्लॅक कॉफी हे तुम्ही पिऊ शकता. ओके, ते पण तुम्ही कधी पिऊ शकता, अर्ध्या एक तासानंतर काय ते करू शकता.
पाण्यानंतर.
हो, तर ते धन्याचं पाणी प्या. आणि त्याच्यानंतर कोमल काय करते, डायरेक्टली नाश्ता वगैरे सध्या तरी काही तिचा नाश्ता वगैरे एवढं काही नाही आहे. डायरेक्ट दुपारी जेवण असतं 12 वाजता. तर 12 वाजता जेवणामध्ये ती काय घेते ती सांगेल तुम्हाला.
ज्वारीची भाकर, वरण, भात, बस.
अजून नॉनव्हेज?
नॉनव्हेज नाही, कधी मधी रविवार, मंगळवार, बुधवार असं.
ओके, म्हणजे असं काही फ्री फिक्स असा डाएट नाही तिचा. पण तिनं एक आणि रात्री काय घेते ते पण सांगून दे.
भाकरच, भाजी कोणती पण असो.
ओके, भाजी कोणती असो, फक्त गोड बंद केलेलं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर की तुमचं वेट कमी करायचं असेल तर तुम्हाला पोळी जी आहे, पोळी ती पूर्ण बंद करावं लागणार आहे.
पोळीवर येत नाही, पोळीमुळे जास्त वाढतं,
पोळीमुळे सगळ्यात जास्त वजन वाढतं. आणि बऱ्याचशा लोकांचा असा समज आहे, हो काही लोकांचा समज आहे की भातामुळे वजन वाढतं, तर हे पूर्ण चुकीचं आहे.
पचायला जड आहे ना ते, त्यामुळं. नाही, भात
आणि मी सुद्धा माझ्या डाएटमध्ये भातच खातो आणि कोमल पण भातच खातीये.
भातच खात.
भात आणि भाकर हे तुम्हाला दोनच खायचं आहे, ते पण लिमिटमध्येच खायचं आहे. तर ती सकाळी किती भाकर खाते बाई आणि संध्याकाळी?
एकच.
सकाळी एक आणि संध्याकाळी एक, असे एक एक भाकरी ज्वारीचे खाते ती. बाजरीचे असेल तर बाजरीच्याही खाल्ल्या तर काही हरकत नाही आहे, पण ज्वारीचे उत्तम आहे, ते पचायला सोपे असते आणि त्यांना फॅट तयार होत नाही, फॅट तयार होत नाही.
ज्वारीचे म्हणजे सोपं आहे ना ते.
आणि जर की तुम्हाला गोड खायचं मनच झालं तर तुम्ही एखादा फ्रूट वगैरे खाऊ शकता. मी सकाळी पपई खात असतो, तर कोमल देखील माझ्यासोबत कधी कधी पपई खाते.
पपई खाते मी,
आणि मी सकाळी अंडे खात असतो, कारण की प्रोटीन वगैरे पूर्ण हवं असतं शरीराला, तर त्या हिशोबानं. पण कोमल अंडे सकाळी खात नाही, कारण की तिचा गुरुवार येतो, सोमवार येतो, शनिवार येतो, चतुर्थी येते, एकादश येते, अमावस्या येते.
पण मी धरत नाही, पण मी ते पाहते.
हो, पण मी माझं काही नाही, मी चालत असतंय. तर हे सगळं आम्ही फॉलो करतो. आणि 8 किलो 9 किलो वजन कमी होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आमचं एवढं वजन वाढलंच नव्हतं जेणेकरून कमी करायची एवढी गरज पडली, पण अचानकपणे हे कमी झाले. हे सगळे फॉलो करत होतो. नॉर्मल जे रुटीन आहे ते आपल्या शरीरामध्ये चालू करा तुम्ही. आणि राहिला प्रश्न वर्कआउटचा, तर मला काही जण बोलतील की तू बिना वर्कआउटचं कसं कमी करशील. तर कोमल ह्या ज्या शिड्या आहेत का आमच्या ह्या वरती खाली जायच्या, तर याच्यावर दिवसातून एक 4 ते 5 वेळा जावं लागतं तिला.
जास्त.
जास्त वेळा का? <laughs> जास्त वेळा स्टेप करायला लागतं, कारण की आमचं बेडरूम वरती आहे. हां बोल.
ही पळते कधी वरती.
हां, ही गेली तिला आणायला जावं लागतंय किंवा चिक्याला सोडायला जावं लागतं, कपडे वाळू घालायला जावं लागतं. आमचं बेडरूम वरती आहे, आंघोळीला वरती जावं लागतं. बरंचसं काम जे आहे ना ते आमचं वरतीच असतंय. तर त्या पायऱ्या जवळपास किती 10 वेळा होत असेल दिवसातून? हां, 10 वेळा चढणं उतरणं, 15 पायऱ्या आहे, 10 वेळा म्हणजे 150 पायऱ्या चढते उतरते ती दिवसाला. तर एवढा वर्कआउट करते. जर की तुमच्याकडून शक्य नसेल तर तुम्ही 40 मिनिटापर्यंत वॉकिंग करू शकता. तुमच्या जवळपास एक 6-7 किलोमीटरच्या स्पीडनं
5 किलोमीटर चाललं तरी होतं.
5 किलोमीटर एवढं नाही, तुम्ही 40 मिनटं वॉकिंग करा.
बाजारात जाती, बाजारात जाती, तिकडून सामान आणते वज.
हां, इकडं हे आमच्या भवानीनगरचा बाजार आहे, तिथेसुद्धा पायी पायी जाते ती आणि सामान वगैरे पण घेऊन येते. आणि मी होईपर्यंत काय करतो माहिती का, रिक्षाने धाडे त्यांना म्हणतो पायी पायीच जा म्हणतो, जेणेकरून काय होतं तेवढंच वर्कआउट होतो शरीराचा आणि वजन पण कमी होण्यास मदत होईल. आणि बाकी अशी एक कमेंट्स आली होती की कोमलचं काही चेकअप करा, अचानकपणे वजन कमी होणं चांगलं नसतं. अचानक नाही झालेलं आहे ते, ते ठरवून केलेलं आहे. काय मला हा दुसरा व्हिडिओ बनावा लागतोय वेट कमी कसं केलं त्याच्यावर, कारण की कमेंट्सच तसे येऊ लागलेत तुमच्या सगळ्यांच्या, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि ॲडिशनलमध्ये गोडमध्ये काय खाती कोमल, काही आहे का काही एक्स्ट्रा? नाही, चहासुद्धा बंद केलेला आहे, म्हणून गोडमध्ये काही विषयच नाही आहे. फळं जे आहे तेच, सफरचंद झालं, पपई झालं, चिक्कू, अंगूर आलेत.
चिक्कू, द्राक्ष, आता अंगूर आलेत.
तर तुम्ही केळी नका खाऊ, केळी खासाल तर केळीनं वजन वाढतंय.
केळे नाही, केळे बंदच आहे ना.
केळीनं वजन वाढतंय. तर माझे पण केळी बंद आहे आणि मला आता दुकानात जायचं आहे. बरेचसे लोक कमेंट्स करताय तुमचं काय मिळेल काय मिळेल. आणि परीचा बर्थडे देखील येत आहे, तर तो देखील सेलिब्रेट करायचा आपल्याला व्हिडिओ थ्रूच, म्हणजे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तुमच्या सगळ्यांना मी इन्व्हाइट करेल तसं. आणि व्हिडिओमध्ये आम्ही जरा जास्त जाड दिसत असेल, आम्ही रिअलमध्ये एवढे जाड नाही आहे, तुम्ही येऊन बघितलं तर, कारण कॅमेरा तसं झालं तसं जाड वाटतंय. इकडे ड्रेस आला बघा, काय इकडे थांब, सगळ्यांना हॅपी वन. कोणता डे आज? कोणता डे
कोणता डे खरं? प्रॉमिस डे का?
काय माहिती कोणता डे होता. काल चॉकलेट डे होता, आज I think propose day असेल किंवा प्रॉमिस डे असेल.
प्रपोज डे दुसऱ्याच दिवशी झाला.
हो का, प्रॉमिस डे असेल मग. काय ही ड्रेस घालून द्या म्हणते रावीला, नवीन नवीन ड्रेस, किती ड्रेस आणावा बरं या पुरीला. हा, आणि हे नारळ झाड पाहिलं कसं वाढायला लागलं.
तरी ती नीट घालून नाही देत, लय मान फिरवते.
हा चल बोल सगळ्यांना एकदा बोल. नमस्कार म्हणा आत्या, काकू, मावशी, मामा, काका, सगळ्यांना पप्पी दे.
हटा काकू, माशी, मामा, काका, पप्पी
हा बघा, परीनं फर्स्ट टाइम तुझ्या सगळ्यांची नावं घेऊन तुम्हाला पप्पी दिलेली आहे. आमचे सगळे जे व्हिडिओ बघतात. आणि हा छोट्या भैयांना आणि दीदीला, दीदी म्हण भैया, हा पप्पी द्या सगळ्यांना.
दीदी, भैया,
हां, छोट्या भैयाला आणि छोट्या दीदीला सुद्धा तुमच्या पप्पी दिलेली परी ना काय. तर अशा प्रकारे कोमलला weight loss केलेला आहे तिचा. आणि ड्रायफ्रुट्स ती खात नाही, <laughs> कोमल पण खात नाही, मी कधी कधी खातो किंवा परी खाते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं हे सगळं, कसं काय आम्ही वेट कमी केलं, weight loss चा व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. कारण की प्रत्येक शॉर्ट्स व्हिडिओ असो किंवा लॉंग व्हिडिओ असो, त्यात एक किंवा दोन कमेंट्स असतातच की कोमलताईचं वेट कसं कमी झालं, कसं कमी झालं, कसं कमी झालं. हो गॅस, अरे बा, इकडे आई बसलेली.
हे घे.
आई तू काय देईल तिला?
पिस्ता.
माझ्या आईचं पण वजन कमी होतंय.
पिस्ता.
तू काय करते वजन कमी करण्यासाठी आई?
मी काहीच नाही करत. हे मग वजन कमी करणार आहे.
कोण?
हे काटा आहे माझा.
आई म्हणते परीमुळे माझं वजन कमी होतं, हे काटा आहे म्हणते परी माझा. याला काय अर्थ आहे राव?
अर्थ म्हणजे ते जीव आहे, जीव माझा जीव.
असं थोडीच असते. हाव का रे बाळा, आईचा जीव आहे कधी
पोरगी नाही आईच तर करते.
मग आई आई करायला नाही पाहिजे तिने.
करायला पाहिजे ना.
मग
रात्री 1 वाजेपर्यंत चाळ घेते मी तिचा, तेव्हा झोपते मी.
रात्री काय झालं मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. ती झोपलेली होती 12 वाजता आणि मी सहज मोबाईल आवाज जास्त असल्यामुळे रील्स बघत होतो. त्यावर एक रील्स लागली, पोरगी नाचायला लागली झोपेतच, झोपेतच असंच करायला लागली.
हो.
पप्पा.
हां काय त्यात
परत पप्पांनी लावला हात असा केला.
अवघड आहे बाबा परीचा आमच्या. रात्री झोपेत पण नाचती आणि दिवसात नाचती, तुम्हाला माहिती आहे. अशी आहे परी,
ती दिवसभर नाचते ना, त्यामुळे ते तसं वाटतं.
तिच्या डोक्यात तेच भरलेलं असं डान्सचं.
झोपेत पण केलं तेच करायचं वाटतं.
तर चला तुम्हाला सांगा आम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ आणि अशा ह्या टिप्स आम्ही फॉलो करून कोमलचं वजन कमी झालेलं आहे, यावर तुमचं काय मत आहे ते सांगा, तुम्ही काय फॉलो करता. आणि या स्क्रीनवर तुम्हाला बरेचसे एलिमेंट्स लावलेले, जसं की weight loss करायचं ते ड्रिंक पण लावलेलं आहे, नंतर आधीचा फोटो नंतरचा फोटो देखील लावलेला आहे, ते तुम्ही बघू शकता आणि बाकी तुमचं मत कळू शकता. आता ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आमच्या परीसाठी येलो कलरचं म्हणजे पिवळ्या कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत इंटरॅक्ट होत आहे. तर चला आम्ही तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा जे डे चालू आहे आज काय प्रॉमिस डे प्रपोज डे जे काय असेल त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा आधीपासूनच. आणि त्याच्या शुभेच्छा देत नसते तरी पण मी देतोय कारण की मी वेळ आहे.
<laughs> काय बोलता?
<laughs> हां, तर चला परीचा बड्डे येतोय, त्याची सेलिब्रेशनचे नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल व्हिडिओज. आणि सगळ्यांना बाय बाय.